येळकोट येळकोट येळकोट.
हम तुम्हारे साथ.
भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येळकोट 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 येळकोट. गोपीचंद पडळकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गोपीचंद पडळकर साहेब तुम आगे.
हक्काचा
दीपक बोराडे भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
येळकोट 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 येळकोट.
अरे या सरकारचं करायचं काय? अरे या बीजेपी सरकारचं करायचं.
अजून किती तास करणार आहे इथं?
आमच्या मागणी झाल्याशिवाय, भाऊला सोडल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही.
तुमची मागणी काय आहे नेमकं?
संघर्षयोद्धा दीपक भाऊ बोराडे यांनी शांततेच्या मार्गाने मुंबईच्या दिशेने कूच अ, करताना अ, या सरकारनं कपटीपणा करून दीपक भाऊंना आमची अटक केली. धनगर हा अ, सरकारला कायम अ, पाठिंबा देत आलेला आहे, तरी सुद्धा या समाजाला दुर्लक्ष करून या समाजानं आमचा विश्वासघात केलाय, आमच्या नेत्याला अटक केली आहे. या सरकारला येत्या काळामध्ये आम्ही नक्की धडा शिकवले.